नमस्कार मंडळी, मी गणेश ठाकरे, कृषी न्यूज या चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून, केंद्र सरकारच्या माध्यमातून विविध योजनेसाठी पॅकेज जाहीर करण्यात आलं होतं. म्हणजे प्रथमतः नुकसान भरपाईचं पॅकेज जाहीर करण्यात आलं होतं. त्यानंतर जीवितहानी असेल त्याच्यासाठी सुद्धा पॅकेज जाहीर करण्यात आलं होतं. त्याचबरोबर जे काही जनावरचं नुकसान असेल याच्यासाठी सुद्धा पॅकेज जाहीर करण्यात आलं होतं. आणि विशेषतः म्हणजे जे काही रब्बीची पेरणी असेल, गहू, हरभरा, मका जे काही आपले पिकं असतील त्या पेरणीसाठी आपल्याला प्रति हेक्टरी 10,000 रुपये तर 3 हेक्टरच्या मर्यादेत म्हणजे 30,000 रुपयाचं अनुदान हे देऊ असं एक घोषणा करण्यात आली होती आणि त्याची अंमलबजावणी आता होताना दिसत आहे. आता ही जे काही पेरणीसाठी 10,000 रुपयाची मदत असेल ती कोणकोणत्या जिल्ह्यात वाटप केली जात आहे, पहिल्या टप्प्यात कोणते जिल्हे पात्र केलेले आहेत आणि जी काही रक्कम असेल ही कधीपासून वाटप केली जाणार आहे याची माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मंडळी, त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर या साईडला काळं बटन दिसेल सबस्क्राईबचं, त्याच्यावरती क्लिक करा. काही कमेंट असेल ते करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. मंडळी, ज्या अर्थी शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं, जनावरांचं सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं, जीवितहानी असेल ही सुद्धा मोठ्या प्रमाणात झाली होती. आणि त्यानंतर शेतकऱ्यांचे जे काही शेती पिकाचे पंचनामे असतील, तलाठी, कृषी अधिकारी, जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री फडणवीस यांना एक प्रस्ताव पाठवण्यात आला होता आणि त्या प्रस्तावाच्या माध्यमातून पाहणी केली आणि जे काही मुख्यमंत्री फडणवीस आहेत त्यांच्या माध्यमातून म्हणजे राज्य सरकारच्या माध्यमातून केंद्र सरकारला एक प्रस्ताव पाठवण्यात आला होता. 31,628 कोटीचा पॅकेज ही निधी मंजूर करण्यात आली होती. यामध्ये नुकसान भरपाईची रक्कम असेल, जीवितहानी असेल, इतर काही योजनेच्या संदर्भात निर्णय असेल हा घेण्यात आला होता. आणि यामध्ये रब्बीची जी काही पेरणी असेल या रब्बीच्या पेरणीसाठी आपल्याला गहू, हरभरा, मका इतर जे काही पिकं असतील त्या पिकाच्या पेरणीसाठी आपल्याला प्रति हेक्टरी 10,000 रुपयाचं अनुदान हे जाहीर करण्यात आलं होतं. आणि 2 हेक्टरची मर्यादा न ठेवता 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत हे अनुदानाची वाटप केले जाईल, अनुदानाची मदत दिली जाईल असं आश्वासन मुख्यमंत्री फडणवीस यांच्या माध्यमातून देण्यात आलं होतं. आणि ही अंमलबजावणी आता होताना दिसत आहे. शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईच्या संदर्भात जे काही पैसे होते ते वाटप करण्यात आले आणि जे काही पेरणीचे पैसे असतील ते आता या 30 जिल्ह्यात वाटप केले जाणार आहे. आपले जे काही 34 जिल्हे पात्र केले होते, 34 जिल्ह्यापैकी जे काही 30 जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात जास्त अवकाळी पावसाने हाहाकार माजवला होता, अशा 31 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची रक्कम ही दिली जाणार आहे. म्हणजे पेरणीसाठी आपले पैसे, अनुदानाची रक्कम, निविष्ट अनुदान हे दिलं जाणार आहे. प्रथमतः म्हणजे परभणी जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं, या देखील जिल्ह्याला पेरणीसाठी पैसे दिले जाणार आहेत, शेतकऱ्यांना हे पैसे दिले जाणार आहे. हिंगोली असेल, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, त्याचबरोबर नांदेड, बीड, त्याचबरोबर लातूर हे जे काही परत परत नाव आलेले आहेत, परत परत याद्यात नाव दिसत आहेत आपल्याला, ते ज्या पद्धतीने नुकसान झालेले आहे त्याप्रमाणे हे पैशाचं वाटप केले जाणार आहे. कारण तर 7व्या महिन्यात सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं होतं, 8व्या महिन्यात सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं होतं आणि पेरणीला सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. जे काही यादीचे नाव आहेत त्या अशा पद्धतीचे आहेत. धाराशिव आहे, पुणे आहे, त्यानंतर सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, त्याचबरोबर ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, अमरावती, अमरावतीमधले जे काही विभाग आहेत ते अशा प्रकारे अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, भंडारा, त्याचबरोबर नागपूर, वर्धा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर हे जे काही जिल्हे आहेत त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं आणि जे काही हातात आलेलं पीक असेल ते पूर्णपणे उद्ध्वस्त झालं होतं. म्हणून पेरणीसाठी पैशाची आवश्यकता होती किंवा जे काही शेतकऱ्यांना खत बी बियाणं असेल याच्यासाठी जे काही पैशाची आवश्यकता होती त्याच धर्तीवरती शेतकऱ्यांना 2 हेक्टरच्या मर्यादेत न ठेवता 3 हेक्टरच्या मर्यादेत म्हणजे 30,000 शेतकऱ्यांची मदत ही दिली जाणार आहे असे एक आश्वासन मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून देण्यात आलं होतं. आणि जे काही आपल्या फार्मर ID आपल्या सध्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून काढण्यात आलेले आहे अशा फार्मर IDच्या माध्यमातून आपल्याला शेतकऱ्यांना हे नुकसान भरपाईची रक्कम म्हणजे पेरणीसाठी हे पैसे 10,000 रुपये प्रति हेक्टरी, 3 हेक्टरचे 30,000 रुपये अशा पद्धतीचं अनुदान आता शेतकऱ्यांच्या खात्यावर म्हणजे दिवाळीच्या नंतर वाटप केले जाणार आहे. हे पैसे वाटप होण्याकरता जे काही प्रणाली आहे ती कामाला लागलेली आहे आणि जे काही याद्या उपलब्ध आहेत किंवा जे काही शेतकऱ्यांच्या माध्यमातून बँकेचं पासबुक, आधार कार्डची झेरॉक्स अशा पद्धतीचे जे काही डॉक्युमेंट दिलेले, सातबारा होल्डिंग जे काही सामायिक क्षेत्रधारक असेल आणि ज्या शेतकऱ्यांची सामायिक जमीन असेल अशा शेतकऱ्यांनी जे काही स्टॅम्प पेपर दिलेला आहे 100 रुपयाचा नोटरी करून अशा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर हे म्हणजे आधार बेसवर जे काही सामायिक क्षेत्रधारक असतील या शेतकऱ्यांच्या KYC केल्या जाणार आहेत. परंतु ज्या शेतकऱ्यांची स्पेशल जमीन असेल, स्वतंत्र जमीन असेल अशा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर फार्मर IDच्या माध्यमातून हे पैसे तात्काळ जमा करण्याचे आदेश मुख्यमंत्री फडणवीस यांच्या माध्यमातून देण्यात आलेले. जिल्हाधिकारी, कृषी अधिकारी यांच्या माध्यमातून जे काही शेती पिकाचे नुकसान झालं होतं माहिती घेण्यात आली होती आणि ही माहिती आता पूर्ण जे काही वेबसाईट आहे त्या वेबसाईटवर ते अपलोड केली जाईल आणि अपलोड केल्यानंतर हे पैसे आपल्या शेतकऱ्यांच्या खात्यात दिवाळीनंतर वाटप केले जाणार आहे. पेरणीसाठी प्रति हेक्टर 10,000 रुपये, 3 हेक्टरच्या मर्यादेत 30,000चं अनुदान हे जिल्ह्यावारीच वाटप केले जाणार आहे. ज्या जिल्ह्यात शेती पिकाचं नुकसान झालं होतं, जे काही 31 जिल्हे पात्र केले होते अशा सर्व 31 जिल्ह्यात नुकसान भरपाईची रक्कम पेरणीसाठी पैसे हे दिले जाणार आहेत. अशा पद्धतीचा एक महत्त्वपूर्ण असा अपडेट होता. नक्कीच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. जय शिवराय.